टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अविनाश माने बोलतो म्हणलं तेरून.
तेर तेर हां बोल ना.
दादा आपलं काम होतं.
बोल ना, काय काम होतं?
आपलं फलटण माहिती आहे का? फलटण फलटण तालुक्यामध्ये एक आपल्या मित्राची फीस एक जणांना अडकून ठेवली तीस हजार रुपये.
हां. फीस?
हां.
कशाची फीस?
आपलं त्यानं अकॅडमीसाठी फीस भरली, ती भरती करतो म्हणून त्यानं पैसे घेतले ह्यांच्याकडून.
तुझी का दुसऱ्या तुझ्या मित्राची?
आपला जवळचा मित्र आहे खास.
दे त्याला फोन दे.
हो बोला. हां.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार, नाव काय तुझं?
अं, दादा संकेत माने तेरूनच बोलतो मी.
संकेत माने, बरं. हां
ते दादा आपल्याला ते सरनं भरती करतो म्हणून आपल्याकडून पहिल्यांदा पंधरा पंधरा म्हणजे तीस हजार रुपये घेतले आमच्याकडून कॅश.
हां हां.
आणि दादा नंतर तीस हजार पंधरा पंधरा नंतर आम्ही फोन पे केले, आमच्याकडे प्रूफ पण आहे. फक्त कॅश दिला, हँड कॅश दिला प्रूफ नाही, पण फोन पे केला आमच्याकडे प्रूफ आहे.
फोन पे केलेलं प्रूफ आहे का? किती किती पैसे गेलो?
अं, काय म्हणते, साठ हजार रुपये गेले दादा माझे आणि माझ्या मित्राचे साठ हजार रुपये.
किती? साठ हजार तुझ्या आणि तुझ्या मित्राचे.
हो, तीस तीस हजार रुपये दादा. मग ते फोन पण उचलला तर ते मित्र बी गेलता आणायला, तर त्याला म्हणला काय करायचं कर, देत नाही पैसे असं.
तुझा मित्र कुठला आहे?
ते कोणता तुम्हाला दुपारी कॉल पण केलता की.
हां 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 कुठलं कोंड?
ते आपल्या तेर जवळचे आहेत कोंड, एक दहा बारा किलोमीटर येते कोंड.
हां हां. क कधीची गोष्ट आहे?
दादा आताच पंधरा दिवस झाले दादा, मला ते एस एस सी जी डीचे फॉर्म सुटलेत ना स्टाफ सिलेक्शनचे.
बरं बरं. तू कितीला शाळा कॉलेजला?
दादा माझी बारावी झाली, मी भरतीची तयार करतो, सात आठ वर्ष झालं.
सात आठ वर्ष झालं भरतीची ट्राय प्रॅक्टिस करतो. कुठे अकॅडमीवर जॉईन केलं का नाही?
हो हो, भरपूर दादा अकॅडमी ट्राय केल्या, पण इथं नंतर
मग असल्या फ्रॉड गोष्टीच्या मग कशाला येड्यासारखं केलं मग इकडे?
दादा भरती व्हायची अपेक्षा असते, घरची परिस्थिती क- बिकट होती.
म्हणजे तुम्हाला काय काय ब- करतो म्हणून तुम्हाला आश्वासन दाखवलं याने?
हां, असं केलं दादा.
तुम्हाला काय काय करतो म्हणून आश्वासन दाखवलंय म्हणून ह्यानं सांग तर मला.
ते काय म्हणले, ते मला म्हणले की तुम्ही ते डॉक्युमेंट वगैरे मी काढतो, स्टाफमध्ये तुम्हाला भरती करतो आणि भरती झाले साडेतीन लाख रुपये द्या म्हणून असं केलं आम्हाला.
हां. बर बर. साडे भरती झाल्यावर साडेतीन लाख रुपये द्या आणि आता तीस तीस हजार रुपये द्या आणि डॉक्युमेंट द्या.
हम्म. हां हो दादा, असं केलं. आता म्हणतोय मित्र गेलता फलटणला पैसे आणण्यासाठी, तर म्हणला जा काय करत कर, काय वाकडं करतो.
बर बर. वय किती आहे तुझं?
दादा मग माझं आता मी कमी करून घेतो, माझं वय तेवीस आहे.
तेवीस. मग जी डी आता जी डीचं गेलं वाटतं.
हां सर दादा, आर्मीचं तर गेलं, अग्निवीरला मी गेल्या वर्षी एक मार्काने कटलो. मग आर्मीचं एज बाद झालं.
मग तेवीस म्हणल्यावर तेवीसला आहे ना आणखीन ट्रेडमेंट वगैरे?
नाही ना दादा, त्यांनी आता काय केलं, एकवीस वर्षच केले ना आता मोदी सरकारनं.
ट्रेनला ट्रेडमिलला पण
हो दादा, ट्रेडमधला पण एकवीस वर्षच केलेले.
डॉग स्क्वॉड वगैरे?
अं, काय म्हणलात की?
Dog squad, dog squad.
अं, म्हणजे काय समजा ना दादा.
अरे ट्रेडमिलमध्येच असते ना डॉग स्क्वॉड.
हो, ते पण म्हणजे सगळ्याच राऊंड फिगर एकवीस वर्ष केले.
सगळे एकवीस?
हां दादा, तसं झालं ना.
अरे अवघड आहे मग त्यामध्ये.
आणि हे staff selection S S C G D नाही का ते, त्याच्यासाठी अप्लाय करण्यासाठी गेलो आम्ही.
हम्म हम्म हम्म.
मग ते वय होतं माझं, म्हणलं त्याला अप्लाय करावा.
बर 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 हां.
मग ते सरांनी तशी फसवणूक केली सर दादा, पैसे बी नाही गेले तर फॉर्म सबमिट होणार गेला नाही तर म्हणजे साईड लोड खायली.
बर बर हां.
हां, मग ते सरांना म्हणलं सर आम्हाला फॉर्म भरत नाही म्हणलं, आमचे आमचे पैसे वापस करा म्हणलं.
हम्म.
तर फोन उचलला गेले, फोन कट करायला जा तुला काय करायचं कर. मग ओमदादाला कॉल केला होता, खासदार धाराशिव जिल्ह्याचे.
बर, केली का मदत त्यांनी?
कोण?
ओमदादांनी केली का मदत?
ओमदादांना काहीच नाही ना. ओमदादा म्हणले फोन लावला उचलला गेले म्हणले, दादानं पुन्हा फीडबॅक पण दिलं नाही, काहीच नाही.
असं आहे का?
हां.
त्यांनी पण फोन केले, ओमदादाचे फोन उचलला त्यांनी.
हां, धमकी दिली मित्राला, जा काय करायचं कर, तुला सांगेल नंतर काय हे करायचं, तू काय करायचं कर, भेट नाही.
कोण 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 असं?
ते अकॅडमीचे परदेशी सर म्हण ना, नॅशनल अकॅडमी फलटणची अकॅडमी ना सर.
त्यांची अकॅडमी आहे का फलटणला?
हो, नॅशनल अकॅडमी.
नॅशनल अकॅडमी पूर्ण नाव सांग त्याचं.
परदेशी सर फक्त एवढं नाव माहिती आहे त्यांचं, काय म्हणजे पूर्ण नाव माहीत नाही.
अकॅडमीचं नाव पूर्ण?
National academy Phaltan.
अच्छा, फक्त तुम्हाला असं येड्यात काढले का तुमच्या अगोदर काढले पोरांना भरपूर?
तिथे अजून एक मुलगा होता, पण तो काय म्हणला त्याच्याकडून पण ह्याच्यामध्ये करतो म्हणला होता, नेव्हीमध्ये करतो म्हणून त्याच्याकडून दोन लाख रुपये घेतले होते म्हण.
हां हां.
पण तो मित्र काय म्हणतोय, माझे एक लाख रुपये दिले तर आता एक लाख रुपये देतो तुम्हाला म्हणतो, मुलगा त्या अकॅडमीलाच आहे सध्या.
बर बर हां.
हां, मग तो मित्र भीतीमुळं ते पैसे दिले का ना म्हणते अकॅडमी राहून सरांना रोज रिक्वेस्ट करतो वाटतंय, ते सांगालता. पण ते आम्हाला म्हणलं ना, अरे तुम्ही कशाला फसला म्हणले, आम्ही मी पण असंच फसलो म्हणला.
बर बर हां.
हम्म.
हम्म, हम्म.
व्याजानं दादा काढून दिले मित्र, म्हणजे भरती होण्यासाठी माझं स्वप्न होतं.
तू व्याजानं काढून दिलास का पैसे?
हो दादा, व्याजानं पैसे काढून दिले मी.
मग त्यावेळेस त्यावेळेस कळायला पाहिजे का रे मित्रा असं मग हं, समोरचे मुलं कसे असते ते लोक भरपूर भरपूर हरामखोर असतात लोक, येड्यात काढतात नुसतं. नुसतं आश्वासन देऊन आश्वासन देऊन तुम्हाला येड्यात काढतात सर, तुम्ही त्याच्यामध्ये बळी पडता म्हणल्यावर तुम्हाला कळायला पाहिजे ना.
नाही दादा, कसं आहे
आपलं आपलं मेहनतीवर अभ्यास करायचं, ग्राउंड करायचं, आपण कसं स्ट्रगल करून घ्यायचं ना.
दादा, सगळं होतं, पण कसं आहे आर्मीला माझं एक मार्कानं कटलो अग्निवीरला, आणि दोन हजार एकोणीसला बीडला भरती होती, त्याच्यात पण मला डॉक्युमेंटमध्ये काढले.
बर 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 ठीक आहे.
मग आर्मीचं एज संपल्यामुळे मी स्टाफ सिलेक्शन तयारी करण्याचं शिरलो होतो दादा, मला असं झालं माझ्यासोबत, हे असं फ्रॉड झाला.
बर बर हां. बर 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 बर. आणि दुसरी गोष्ट, हॅलो, अं, मी बघतो अं, त्यांनी जर तुमचा फोन उचलला नाही का?
हां बोला ना दादा. हो दादा, ते फोन उचलला, काय करायचं करा म्हणाले.
अग अग्निवीर फल अग्निवीर अकॅडमी का?
नाही, ते नॅशनल अकॅडमी फलटण यूट्यूबला पण आहे बघा, आणि इंस्टाग्रामला पण चॅनल आहे त्यांचं.
नॅशनल नॅशनल अकॅडमी फलटण का?
हां, परदेशी सर म्हणून आहेत ते.
बर ठीक आहे. त्यांचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
हो, दोन नंबर होता, कॉल करताना ब्लॅक लिस्टला नंबर टाकला मी दोघांचे पण.
बर बर. पैसे किती, तीस तीस हजार रुपये दिले तुम्ही?
हो, पंधरा पंधरा कॅश दिलता.
आता काय म्हणतात, काम होत नाही म्हणते का?
आता म्हणतं मी वर डॉक्युमेंट काढले तुमचे, फॉर्म भरणार मी काय करू म्हणतोय, असं तसं बोलायला तुम
कशाचे कशाचे डॉक्युमेंट काढले म्हणते?
दुसऱ्या ॲरोतून म्हणते डॉक्युमेंट काढले, कर्नाटक राज्यातून मी डॉक्युमेंट काढले म्हणते तुमचे मी.
कशाचे कशाचे काढून घेतला तुम्ही त्यांच्याकडून अकॅडमी?
हे national dome nationality domicile Aadhaar card हे ते आम्हाला त्याने फसवलं होता, डॉक्युमेंट वगैरे काहीच काढलं नाही त्यानं.
मग काय नॅशनॅलिटी डोमेसाईल की आपल्या तहसीलमधून काढता येत नाही का?
आता ते तसं म्हणला ना, मी कर्नाटकमधून काढतो मला तहसीलमध्ये ब्लॅकनं.
मग तिकडून का बरं काढून, तिकडून काढून घेतलं नाहीस का तुझं?
तो काय म्हणला तिकडलं मेरिट कमी लागते म्हणला, म्हणून असं करू म्हणला.
हां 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 हां.
हां, मग त्यानं तशी फसवणूक करून आमच्याकडून तेवढं दादा फ्रॉड बॅज केली आणि साईट पण त्यांना फॉर्म सबमिट होऊन गेला. मी म्हणलं आम्हाला भरती नाही करायचं म्हणलं दादा, तर आमचे पैसे वापस करा.
म्हणजे असं आता गोष्टी सगळे उडवाउडवी करतोय काय, म्हणजे असं झालं तसं झालं बारा भानगड झालं.
हां दादा, मग ते तुम्हाला सविस्तर सांगा म्हणलं, जे जे झालं ते सर सांगा म्हणलं.
बर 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 ठीक आहे. मग तुला पण कळायला पाहिजे की मित्रा, त्यावेळेस तुम्ही मुद्दाम हे काय करता येड्यात मला लोक माहिती आहे का, मुद्दाम करतात. इथून डॉक्युमेंट काढावं लागेल, हे डॉक्युमेंटला एवढं खर्च लागेल, तेवढं खर्च लागेल, असं करतात.
हम्म, हम्म.
ठीक आहे, तू जसं तू जसं फसला असता, तू हे रेकॉर्डिंग यूट्यूबवर फेसबुकवर पडते, तुझ्यासारखी गरीब मुलं कोणी फसू नये.
दादा परिस्थिती म्हणजे हो हो. हां हां हां.
हां, मी टाकतोच रेकॉर्डिंग, कारण का माहिती आहे का, आता तुम्ही एवढे मुलं तुम्ही एवढं स्ट्रगल करताय बरोबर?
हो. हो बर हो दादा.
हां, जेवढे आता हे रेकॉर्डिंग ऐकतात मुलं का, असलं हे फ्रॉड अकॅडमीवाल्यांच्या ब- जाळ्यात पडू नये. तुम्ही एवढं तुम्ही कष्ट करता आणि तुम्ही अं, व्याजानं पैसे काढून आणखीन तुम्ही असले पर्याय पाऊल उचलत असता बरोबर?
हां दादा हां. नाही दादा, घरची परिस्थिती म्हणजे बिकट आहे, वडील बोळसरपणा, वडिलांचा स्वभाव, घरची परिस्थिती म्हणजे हालातीची, म्हणजे मी सेंटरिंगचे कामं करून दादा एवढं पै हे करून ते शिक्षण करत होतो.
बर बर
हां, आणि ह्या जास्त फ्रॉडबाजी झाली माझ्यासोबत दादा.
बर बर बर.
हो.
आता काय फोन उचलत नाही तुझं पण आणि तुझ्या मित्राचं पण?
हो, उचलत नाही पण पलटणला मित्र पण जाऊन आला, त्याला म्हणला जा तुला काय करायचं बेस ना असं नाही तसं धमक्या द्यायला.
हां हां,
हां.
त्याला डायरेक्ट सांगितलं का जा काय करायचं कर म्हणून.
हां दादा, त्यांनी म्हणलं
मग त्याची अकॅडमी चालू आहे का का बंद आहे?
चालू आहे ना सर, चालू आहे अकॅडमी त्याची.
बरं, किती आहेत मुलं तिथे?
तरी दादा आम्ही गेले एक पंचवीस तीस मुलं होते तिथं.
पंचवीस तीस मुलं. मग त्यांना त्यांच्याकडून पण पैसे घेतले असेल?
त्यांचं काय माहीत ना आता त्यांना कसं केलं काय माहीत, त्यांना पण तसंच.
म्हणजे डायरेक्ट तुम्हाला को कोणा थ्रू गेलो तुम्ही इथून?
म्हणजे आम्हाला असं जे असंच आपलं यूट्यूबला वगैरे बघून आम्ही म्हणलं अकॅडमी तिथली अटेंड करा, म्हणजे असं पुण्याला आमचं ठरलं होतं क्लास.
नाही नाही, हे मधले हे तुम्हाला हे मधलं काम कोणी करायला लावलं?
म्हणजे
अरे जे मधून तुम्हाला पैसे भरायला लावलं ते कोणी करायला लावलं तुला?
नाही नाही, तेच सरच म्हणले, आम्ही डायरेक्ट सराशी संपर्क केला.
हां
सर म्हणलं आम्हाला अकॅडमीला असं ॲडमिशन घ्यायचं, हो म्हणले. मग म्हणलं सर आर्मीला वगैरे नाही म्हणले, आर्मीचं वय आता एकवीस झाले, तुम्हाला काय करता येत नाही.
बर हां
ते म्हणले की तुम्हाला स्टाफ सिलेक्शनमध्ये मी भरती करून देतो, आता तीस तीस हजार रुपये द्या आणि भरती झाले साडेतीन लाख रुपये द्या म्हणले.
हां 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 असं आहे का?
हां, मग असं करून दादा आमच्याकडून त्यांनी पैसे घेतले.
पंधरा दिवसाची गोष्ट आहे.
हां, पंधरा पंधरा हां पंधरा दिवसाची गोष्ट आहे.
मग तुम्ही अकॅड अकॅडमीला पण नाही गेलो?
नाही ना दादा, फॉर्मच सबमिट होणार, रोज साईट लोड खायली, रोज आम्ही नेट कॅफेमध्ये जाऊन बसतो, पण साईट चालना गेल्या, त्यात आमची तर काय चूक.
हम्म, हम्म, हम्म.
हां, मग त्या सरांना वापस केले पाहिजे ना पैसे.
काय म्हणला?
सरांना पैसे वापस केले पाहिजे ना, आता साईट चालना गेल्या मुलाचं वापस पैसे.
हो केलं पाहिजे, पण तुम्ही अशा गोष्टीमध्ये लगेच बळी पडायचं नाही ना. यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, हे फेसबुकवर नुसतं फेक असते. पोर पोरं काय करतात त्यामध्ये लगेच बळी पडतात ते व्हिडिओ वगैरे बघून. त्यामध्ये रियालिटी पण रियालिटी पण बघितलं पाहिजे, त्याचे पाठपुरावा केलं पाहिजे, पुन्हा चौकशी केलं पाहिजे, चौकशी करूनच पाऊल उचलायचं ना.
दादा कसे असते देश. हो बरोबर दादा, पण कसं ते जोश असतं देश सेवा करणं दादा, आणि परिस्थिती हालातीची असल्यामुळं हे एवढं पाऊल उचलावं लागलं, म्हणजे वाटलं होईल आपलं काहीतरी काम.
काय काय काय?
परिस्थिती हालाकीची आहे ना आपली, मग हे असं काम करून शिकायचं मग वाटलं असं, मला वाटलं वा होईल आपलं काहीतरी, आपण पण भरती हो, देशसेवा करायला जाऊन, त्याच्यामुळे एवढं पाऊल उचललं.
बरोबर ना, बरोबर. मग तू जे पाऊल उचलला मी मान्य करतो, पण त्यामध्ये पण तू पण अगोदर चौकशी केलं पाहिजे ना मित्रा.
हो दादा, माझी चूक आहे ना, मी पण थोडे हे करायला पाहिजे.
हम्म. तू आणि तुझा मित्र पण चौकशी करायला पाहिजे. तुमची ना मागं पुढं आता कसे पैसेवाले कोणी नाही, बरोबर? आपण शेतकरी माणसं, बरोबर?
हो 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 दादा,
हां, मग काम केलं तर आपलं पोट भरणार.
तेच ना दादा, सेंटरिंग काम करून दादा मी वह्या पुस्तकं जे मला लागते ते स्वतः, म्हणजे भागवत घरी रुपये मागत नव्हतो, म्हणजे स्वतःच्या हिमतीवर शिकण्याची जिद्द होती.
मग बरं बरं ठीक आहे, ते काय बघू, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतो. त्यांना दिलं तर बरं, नाही तर आपल्या टायगरच्या फलटणमध्ये पण मुलं इथे नाही त्यांच्या त्यांनाच पाठवतो तुम्ही त्यांना, तरी पण माझ्याकडून एक कॉल करतो.
हो हो
बघ, सांग नंबर.
बरं बरं ठीक आहे, सांगतोच दादा नंबर तुम्हाला लगेच. हां
जेवढे पूर्ण कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करतो असले फ्रॉड माणसावर जास्त फसू नये तिथं.
हां दादा, फ्रॉडबाजी झाली माझ्या.
सांग मला नंबर, नंबर सांग त्याचा, त्या सरांचा नंबर.
घ्या दादा, नव्याण्णव सातशे
नव्याण्णव सातशे
चौतीस
चौ चौतीस
पाचशे एक.
पाचशे एक. नाव काय यांचं?
परदेश सर आहेत सर नाव त्याच्यावर.
परदेशी नर्सिंग अकॅडमी का?
हो, परदेश सर आहेत आणि त्यांच्या अकॅडमीला नॅशनल अकॅडमी फलटण.
बरं ठीक आहे. आणि तुझं आणि तुझ्या मित्राचं नाव काय?
माझं दादा संकेत माने आणि माझ्या मित्राचं नाव आहे तो कोणता आहे महेश गायकवाड.
बरं, संकेत माने मला ओळखेल ना?
हो, संकेत माने म्हणतो धाराशिवचे मुले आले होते म्हणा सर आपल्याकडे ॲडमिशनला, त्यांचं काय झालं मग?
बरं ठीक आहे, बघतो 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 थांब.
हो ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो,
हां बोला.
हा परदेशी सर बोलतोय का?
हां बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे,
बर.
धाराशिव मुलं, धाराशिव जिल्ह्यामधले दोन मुलं तुमच्याकडे काही सर तीस तीस हजार रुपये फी काय तर भरले होते. काय विषय त्या मुलांचं?
त्यांनी आधी तीस तीस हजार रुपये भरलेत का त्याचे रिसिप्ट घ्या.
काय म्हणता साहेब?
त्यांनी तीस तीस हजार रुपये भरलेत का त्याचे रिसिप्ट घ्या आधी तुमच्याकडं आणि बघा चेक करा.
हो हो, फोन पे ते फोन पे पाठवले, फोन पे पाठवले ते माझ्याकडे पाठवले स्क्रीनशॉट त्यांनी, स्क्रीनशॉट पाठवलेत त्यांनी.
हां बघा. हां बरं, किती, एक मिनटं, किती किती रुपये आहेत बघा.
हो पाठवलेत सर, तेच माहिती घेण्यासाठी तुम्हाला फोन केलोय मी.
एक मिनटं ऐका ना सर, एक एक मिनटं एक मिनटं एक मिनटं.
हां
पवार साहेब, तुम्ही मला विचारलं, मी तुम्हाला सांगतोय ना.
बरोबर बरोबर हां
मी एक्स वॉरंट ऑफिसर कुमार परदेशी आहे, ध्यानात ठेवा.
बरं, काय तर हरकत नाही सर, काय हरकत नाही, बोला.
हां हां तर तुम्ही टायगर ग्रुप अध्यक्ष आहात, त्यालाही आमची काय हरकत नाही आहे.
बरं हां बरं,
आधी तुमच्याकडे रिसिप्ट किती रुपयाची ते बघा.
आता माझ्याकडे साठ हजार रुपयाची पाठवली त्यांनी.
हां मला पाठवा.
तुमचं व्हॉट्सअप नंबर कुठला आहे सर?
हाच नंबर आहे व्हॉट्सअपचा, पाठवा साठ हजार रुपयाचे.
अच्छा, तुमचा नंबरच लागत नाही ना फोन, त्या नंबरवर फोन नंबर फोन.
नाही नाही ऐका ना, साठ हजार रुपयाचे रिसिप्ट मला पाठवा तुम्ही आधी.
हां हो पाठवतो सर, कुठल्या नंबरवर पाठवू? ह्या नंबरवरती पाठवू का त्या नव्याण्णवच्या नंबरवर पाठवू? तो नव्याण्णवचा नंबर तुमचा लागतच नाही,
नंबर घ्या, नंबर घ्या, नंबर घ्या माझा नंबर घ्या.
तो नव्याण्णव चौ लागतच नाही, नव्या नव्याण्णव सातशेचा नंबर तुमचा.
नव्याण्णव सातशेच्या नंबरचं व्हॉट्सअप चालू आहे, त्याला ते साठ हजाराचे रिसिप्ट पाठवा.
अच्छा बरं हां, पाठवून पुढं काय करायचं, त्यांचं मार्क कसं काढायचं?
साठ हजार रुपये पाठवा ना तुम्ही मला. साठ हजार रुपये दिलेत का नाही दिले हे तुम्ही आधी क्लिअर करा आणि मग माझ्याशी बोला तुम्ही.
अच्छा, ते ते बघितल्याशिवाय बोलणार नाही का?
हां, मग तुम्ही कसं काय म्हणताय साठ हजार रुपये दिलेत?
अहो साहेब, तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवू का त्या मुलांची मी तुम्हाला?
त्या मुलांचे रेकॉर्डिंग राहू द्या सर तुमच्याकडेच.
बर.
साठ हजार रुपये दिलेत का नाही तर ते रेकॉ
आपल्याकडे तुमचं तुमची जे अकॅडमी आहे ना, त्या अकॅडमीचं नाव खूप मोठं आहे. पोरं इकडे तिकडे नाव खराब करू नये त्यासाठी हे जे गरीब मुलं असतात तुमच्या अकॅडमीला येतात, बरोबर?
सर ऐका
त्यासाठी तुम्हाला त्या एक उद्दिष्टाने तुम्हाला फोन केलो की त्याची माहिती तुमच्याकडून घेण्यासाठी, काय नेमकं मॅटर म्हणून.
ऐका ना सर, हां ऐका आता तुम्ही नीट. काय झालं सर, एकतर तुमच्याकडे अमाऊंट आली चुकीची,
बर.
साठ हजार तीस हजार रुपये.
बर.
हां, ह्या हरामखोरांनी काय केलं, स्टाफ सिलेक्शनची भरती, हां ह्यांना मी मदतच केली ह्या नालायकांना.
बर. बर.
ह्यांनी काय केलं, म्हणले सर महाराष्ट्रातनं नाही आम्हाला कर्नाटकामधनं भरतीला उतरायचं आहे.
बर.
अरे बाळांनो म्हणलं काय प्रॉब्लेम नाही म्हणले सर आता कसं असतं भरती.
सर आवाज येत नाही, आवाज थोडं नेटवर्कमध्ये आहे, तुम्हाला नेटवर्क नाही वाटतं त्या मोबाईलला तुमच्या.
हॅलो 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 hello
हां बोला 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 बोला
हॅलो hello हां, तर ह्यांनी काय केलं, मला सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळं ते कुठलं काढायला लावलं कर्नाटकमधनं, पैसे पाठवले ह्यांनी आणि फॉर्म भरले बघा.
बोला सर, बोला बोला, येतोय. बर बर. बर.
मुदत आज सर किती? हॅलो
सर तुमचं नेटवर्कचं काय तर प्रॉब्लेम दिसतोय.
सर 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 बघा एकोणतीस तारीख आहे बघा आज,
बर बर हां.
आणि एकतीस तारीख मुदत आहे. आणि ह्यांनी सगळं झाल्याच्या नंतर ह्यांनी काय चालू केलं, नाही सर आमचा फॉर्मच सबमिट व्हायना. अरे वेबसाईट चालू आहे, मुदत चालू आहे, सगळ्या गोष्टी त्या तुम्ही घरनं ट्राय केले, सगळ्या गोष्टी त्या रात्रीची वेबसाईट चालू असती तुमचं तुम्ही भरा ना.
बर.
आणि त्यांनी प्रोफाईल तयार केलं, सगळ्या गोष्टी तयार केल्या.
बर.
हां, त्यांनी प्रोफाईल तयार केलं सगळ्या.
झाला तर तुमचा मुद्दा आता तुमचं एवढं मुद्दा आणखीन काय तुमचं आणखीन माहिती आहे ह्यामध्ये?
नाही नाही काय नाही.
बरं ठीक आहे. त्यांचा सांगण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्याकडे कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सा त्यांना तुम्ही सांगितले म्हणे की एकवीस वय झालं आहे आता जी डीचं आर्मीचं, ह्याच्यामध्ये तुमचा काय फायदा होणार नाही, भरती करून तुमचं काय पुढचा मार्ग निघणार नाही.
आणि
तुम्ही ह्याच्यामध्ये दुसऱ्या गोष्टी सांगितले म्हणे की तुम्ही कर्नाटकमधून तुम्हाला भरती करतो मी, तीस हजार रुपये द्या आणि साडेतीन लाख रुपये भरती झाल्यानंतर द्या, असे तुम्ही त्यांना आश्वासन दिलं म्हणतात.
हां बर
नेमकं खरं काय खोटं काय तुम्ही सांगा आता.
ऐका, भरती व्हायासाठी बघा
तर बोला बोला, नेटवर्कमध्ये थोडंसं नेटवर्क काय तर कन्फ्यूज दिसतोय.
डॉक्युमेंट एक मिनटं सर. हा.
बोला बोला बोला.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येतो बोला.
हां, साडेतीन लाख रुपये आणि चार लाख तसला काही इश्यू नसतोय सर भरती क्षेत्रामध्ये.
हां.
ते ते त्याची पद्धत वेगळी त्या त्या गोष्टींची, ते चालतं इकडे तिकडे, त्याचा काही इश्यू नाही.
बर बर.
आणि त्यांना हां हां ते इकडे तिकडे जे चालतं त्याचा काही इश्यू नाही आपल्याकडं.
काय काय म्हणलो काय म्हणलो सर, काय म्हणलो? इकडं तिकडं चालते म्हणजे काय?
त्या हां हां
इकडं तिकडं चालते म्हणजे काय इश्यू, मला काय कळालं नाही.
नाही नाही ते कळणं इतकं ते कळा ते कळून पण घ्यायचं नाही आपल्याला ते.
कळून पण घ्यायचं नाही. माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की त्या मुलांना तुम्ही असे आश्वासन दिलं म्हणे की तीस तीस हजार रुपये द्या.
हां नाही नाही ऐका ना, ते ते मुलं तुम्हाला काही सांगतील, मी कुणाला आश्वासन द्यायला मी काय मंत्री फिंत्री नाही की मी तुम्हाला असं करतो.
हां. बरं, त्यांनी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग करून घेतले म्हणते सर त्यांनी.
असू द्या की रेकॉर्डिंग ऐका, रेकॉर्डिंग व्हायरल करा, काय अडचण नाही म्हणा.
अहो सर असं कसं काय, तुम्ही बोलणं चुकते बघा सर.
ते
रेकॉर्डिंग व्हायरल करा म्हणजे तुमच्या अकॅडमीचं नाव, तुमचं नाव खराब होईल सर त्यामध्ये.
ऐका ना, अहो सर ऐका ना, माझं नाव खराब झालं तर मी बी करतो ना, काय करायचं आहे ती.
बर बर हां.
माझ्याकडे बी आहे ना काहीतरी, त्यांनी काय केलं आहे ती.
बरं ठीक, काय नेमकं विषय मग सांगा
हां हॅलो,
नेमकं. हां बोला बोला, ऐकतोय.
अहो मला एक सांगा, तुम्ही इथं अकॅडमीला येता, मला नाही ते उद्योग करायला लावता आहे ना, हातापाया पडता माझ्या, आणि सगळं झाल्याच्या नंतर नाही नाही सर हे असं नाही ते तसं, तसं नाही तसं.
बर.
अरे आम्ही काय बावळा बिवळट आहे का म्हटलं.
मग आता त्यामध्ये नेमकं मार्ग कसं काढताय मुलांचा आता तुम्ही?
त्या मुलांना पाठवून द्या सर माझ्याकडे, तुम्ही ते मार्ग काढतो बरोबर.
बर. नाही नाही, परवा दिवशी काहीतरी एक मुलगा आला होता त्यामधलं, ते दोघांपैकी एक, त्यांना म्हणलं मग की तुम्ही जा, तू काय करायचं कर, तुझे पैसे एक रुपये देत नाही, काय उपसं भरा बांधायचं मला, असं तुम्ही प्रत्युत्तर गोष्टीमध्ये दिलं म्हणे त्यांना.
ऐका ना सर, त्यांना आधी बोलवा तुमच्यापासून, पहिलं माझ्यातर्फे बुटानं मारा त्यांना.
बर.
लका म्हणा. थांबा, तुमच्या बसलं एक पोरगा आहे ते. ए सौरभ इकडे एक मिनट इकडे. ह्या सरांना तुझं गाव कुठलं आणि काय कुठलं ते सांग.
माझं का?
हां सांग,
कोण आहे? हॅलो.
हॅलो बाळा, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
मी गाव कुठलं सांगतो.
हां बोला की.
काय विषय ते सांग, तू कुठलं नाव कुठलं तुझं, नाव सांग, विषय सांग, गाव कुठलं, पूर्ण विषय सांग तुझं.
नाही नाही मी तेरखेडचा आहे.
तेरखेर.
हां
तेरखेर म्हणजे इकडं धाराशिव.
हां धाराशिव.
अच्छा, मग तुमच्या गावातले ते अविनाश माने, ते अनिकेत माने, ते दोन्ही पोरं तुमच्या गावातले आहेत
नाही नाही ते आमच्या गावचे नाही, ते तेरकल्ली आहेत.
का? त्यांचा काय विषय?
त्यांना मी इथं आल्यावर काय उपटा
हां नाही नाही ते
त्यांची कंप्लेंट आली बाळा माझ्याकडे.
याची भाषा केली.
ए बाळा, हां.
नाही नाही ऐका की ते आलते, त्यांना म्हणजे हे करायचं होतं, मग त्यांनी केलं. मग सर काय म्हणलं त्यांना, बाहेरनं हे देतो तुम्हाला, काय म्हणलं आपलं बाहेरनं हे काढा म्हणलं तुम्ही. मग त्यांना दिलं, ती नाही साईड चालू नाही बाहेरनं.
नाही, तुमचे मुलं काय म्हणतात माहिती आहे, गावातले मुलं, की साहेबांनी तीस तीस हजार रुपये घेतले आणि साडेतीन लाख रुपये भरती करून देतो म्हणून नंतर ना मग द्या म्हणून असं सांगितले म्हणे.
हां हां
आणि आता डॉक्युमेंट पण काढत नाही, आता फॉर्म पण भरत नाही, आता पैसे पण परत देत नाही, असं तुमच्या मुलांचा विषय आहे.
हां नाही नाही ते नाही नाही झालं आहे ते, पण त्यांची फक्त साईड चालवना झाली, एकच कारण झालं आहे.
साईड बी चालू आहे आता.
हां, आता साईड चालू आहे. रात्री त्यांना सर सर एक म्हणलं बारा वाजता जावा तुम्ही, बारा एक वाजता गेली की साईड चलती.
बर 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 हां.
मग त्यांना
ते ते गेले नाही. ते काय म्हणले आमचे मित्र मित्र कोण येत नाही म्हणले, आता कोण कसं हे करायचं. मग सर काय करते, सर त्यांना एक म्हणलं बारा वाजता जावा, साईड चलती दुकानदाराचे, साईड चलली की झालं पुन्हा म्हणलं ओके.
बर बर हां.
असं खेळ चालता.
बरं, त्यांना हाणामारीची भाषा केली का?
नाही नाही, हाणामारीची भाषा नाही.
त्यांना जेवाय घातलं का मग?
हां, जेवण बिवण सगळं फुल घालतं त्यांचं.
बरं ठीक आहे सर, काय हरकत नाही. सराला फोन दे, सराला फोन दे,
आंघोळ बिंघोळ कर बाबा, नीट व्यवस्थित कर. मी असं
हां, आंघोळ बिंघोळ वगैरे सगळं ते करून गेली तिची.
सराला फोन दे, सराला फोन दे, सराला फोन दे, एक मिनिट, सराला फोन दे तुला.
त्याला म्हणलं का उपट काय उपट आहे म्हटलं का?
हां हां, नाही नाही, तसलं काय नाही.
नाही नाही, सरांना फोन देतो
हां सर बोला.
हा भैया
सर, मी त्या मुलांना पाठवून देतो. आणि दुसरी गोष्ट माझं एकच एकच दोन दोनच मिनिट तुमचा वेळ, मला वेळ नाही जास्त, ऐकून घ्या थोडंसं.
ऐका ना भैया, ऐका ऐका. हां
तुम्ही काय करा, तुमची अकॅडमी तुमचं नाव आहे बरोबर, यूट्यूबवरती इंस्टाग्रामवरती तुमचं काय तर तुमचं ॲड वगैरे असतात बरोबर. आणि दुसरी एक गोष्ट, मुलं अशी जे गरीब मुलं तुमच्याकडे येतात असं वाईट दिशेने जाऊ नये बरोबर.
बरोबर आहे की,
त्यांना जर येताना तुम तुमच्याकडे येतात ना, चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन द्या.
बरोबर
आणि असं जे बाहेर जाऊन पोरं जे तुमचं नाव खराब करतात असं म्हणता, तुमचं म्हणणं आहे बरोबर.
सर. ऐका ऐका ना भैया, हो का, दहा वर्षे सर्व्हिस, चौदा वर्षे ह्या क्षेत्रात आहे मी. आज चोवीस वर्ष झाली मला.
बर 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 हां.
मी बी वॉरंट ऑफिसर आहे, राजमुद्रा घेऊन खांद्यावर फिरलो या.
बर बर हां.
करतो ना मी, मला माहिती आहे ना, मी बी करतो करतो जे काय करा सगळे उद्योग करतो मी.
बर.
हां हां का तर त्याशिवाय बी होत.
त्या दोन्ही मुलांना मी पाठवून देतो. काय करा, त्यांचं पैसे रिटर्न देऊन टाका ना, काय ते विषय मिटून टाका त्यांना, ठीक आहे.
हां पाठवून द्या त्यांना दोघांना. नाही नाही, त्यांचा विषय बरोबर मिटा, तुम्ही पाठवून द्या माझ्याकडे त्यांना.
म्हणजे काय मार्क काढतो त्यांचं तुम्ही?
नाही बघू ना आता, हो का, मी माझा खर्च तर मी सोडणार नाही.
हो, तुमचं जे काय खर्च असेल ते घ्या तुम्ही.
हां हां येऊ द्या त्याला, द्या पाठवून द्या माझ्याकडे.
तुम्ही पण कुठून झाडावरून तोडून दिलं खा खाऊ घालत नाही बरोबर.
तेच आहे ना हो, त्यांना विचारा ना.
मग मी तेच म्हणतोय, तुमचं जे खर्च आहे ते काढून घ्या, ते पैसे काय ते त्यांच्या रिटर्न देऊन टाका, ठीक आहे.
हां त्यांना पाठवून.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
संकेत माने.
संकेत माने, आता तुझ्या त्या परदेशी सरांसोबत कॉन्टॅक्ट झाला माझं.
हां.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुझे मित्र परदेशी गेलं, त्याला असं सविस्तर बोलले म्हणतात, मी त्याला कशाला मारू कशाला करू असं बोलले म्हणे.
नाही सर, त्याला धमकी दिली, ते खोटं बोलेल का तो?
अरे तुमच्या गावातलं तिथं पोरगं ते अकॅडमीमध्ये आहे बरोबर, तुमच्या तेर गावामधलं.
पैसे देत नाही. ते तेरखेडे जात तेरखेडे जातो तेरखेडे जातो ना.
हां हां तेरखेडचं. मग ते पोरांना विचार बोलायला लावलं, त्यांनी म्हणले की भैया नाही जेवून गेलं ते सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांना पाठवून दिलं, तू दोन दिवसांना ये म्हणून असं म्हणून सांगितलं त्यानं.
आता सर ते सर ते त्याच्या बाजूकडून बोलणार ना, त्याला अकॅडमीवर राहायचं आहे, तो आपल्यासाठी आपल्यासाठी थोडे सरांचे वाकड आणणार आहे.
बरं ठीक आहे, आता तुमचं खोटं आहे का त्यांचं खोटं काय मित्रा, माझ्याकडून जे होते तेवढं मार्ग काढतो मी करतोय बरोबर. तुम्ही काय करा, एक दोन दिवसात तू आणि ते मुलगा जावा, तुमचं काय खर्च झालेले पैसे देऊन टाका आणि ते पैसे घेतले तुमचे राहिले पैसे घेऊन द्या, जावा बिंदास.
हो हो. हां.
तिथं काय मग अडचण आली तर सांग मला, तुम्ही मला फोन कर.
बरं
हां ठीक आहे, बोललोय आता जस्ट मी त्यांना.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हां एक दोन
त्यांना फोन पेच करा म्हणत होता, उगाच ते जायचं तिकडं का अजून काय तर म्हणायचं.
ए दाद्या दाद्या बिंदास जा, मी एक शब्द बोलतोय, बिंदास जा म्हणून.
हॅलो. हां बोला की. हां बरं.
हां तुझ्या गावात ते तुझा मित्र आहे का शाखा ओपनिंग करणाऱ्या टायगर ग्रुपची, तिथे येणार आहे मी शाखा, मी माझ्या जर तुला विश्वास असेल तर जा बिंदास, विश्वास नसेल तर जाऊ नको, ठीक आहे.
हो हो ते भाऊ भाऊच आहे माझा ते. नाही ना, जा जातो जातो काय अडचण नाही.
तिथे तुला काय बी जरा तुला धक्का लावला त्यानंतर हात लावला ना तर मला फोन कर, ठीक आहे.
हो ठीक आहे दादा, मी नंबर घेतला तुमचा.
ते काय तिथं जायचं ऐकून घे, आपलं गोडीत काय ते विषय मिटून पैसे घेऊन यायचं, ठीक आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
विषय संपला, ओके.
हो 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 हो.
कुठलं मदत लागलं आणखी मदत मागतो.